नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील सोयाबीन या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोयाबीन बाजारभाव मोर्शी बाजार समिती मोर्शी इथे 201 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 3800 रुपये, जास्तीत जास्त 4100 रुपये, त्याचप्रमाणे 3950 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. सोयाबीन बाजारभाव राहता बाजार समिती राहता इथे बघू शकता आवक ही 4 क्विंटलची होती. कमीत कमी जास्तीत जास्त आणि ॲव्हरेज दर सुद्धा इथे 4500 रुपये सोयाबीनला भेटला. सोयाबीन बाजारभाव तुळजापूर बाजार समिती तुळजापूर इथे 56 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4450, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर सुद्धा इथे 4450 रुपये इथे सोयाबीनला भेटला. नंतरची बाजार समिती बघू शकता सोयाबीन बाजारभाव अमरावती बाजार समिती अमरावती इथे 1191 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4100 रुपये, जास्तीत जास्त 4350 रुपये, त्याचप्रमाणे 4225 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. सोयाबीन बाजारभाव जळगाव बाजार समिती जळगाव इथे 2 क्विंटलची आवक होती आणि इथे कमीत कमी जास्तीत जास्त त्याचप्रमाणे सर्वसाधारण जो दर होता इथे 4400 रुपये होता. नंतरची बाजार समिती बघू शकता इथे सोयाबीन बाजारभाव कोपरगाव बाजार समिती कोपरगाव इथे 63 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4400 रुपये, जास्तीत जास्त 4531 रुपये, त्याचप्रमाणे 4500 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बाजार समितीचा बाजारभाव तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या बाजार समितीचं नाव लिहा. सोयाबीन बाजारभाव मेहकर बाजार समिती मेहकर इथे 240 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4000 रुपये, जास्तीत जास्त 4495, त्याचप्रमाणे 4300 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. सोयाबीन बाजारभाव लासलगाव निफाड इथे बघू शकता 53 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 3100, जास्तीत जास्त 4550, त्याचप्रमाणे 4525 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. बाजार समिती जालना इथे 239 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4500, त्याचप्रमाणे 4450 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली बेसिसवर मी इथे जे व्हिडिओ अपडेट करत असतो ते तुमच्यापर्यंत डेली बेसिसवर पोहोचणार. बाजार समिती अकोला इथे 172 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4000 रुपये, जास्तीत जास्त 4500 रुपये, त्याचप्रमाणे 4300 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. बाजार समिती चिखली इथे 115 क्विंटलची आवक असता 3700 रुपये कमीत कमी, 4300 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 4000 रुपये ॲव्हरेज दर इथे सोयाबीनला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अन्य कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.